आणि आता आम्ही चालले तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी. हे बघा, आमचे देव असे खूप छान असे सजलेले आहेत. येलकोट येलकोट. जसं आम्ही मुखदर्शन घेतलं, पण वाईब तर आम्हाला एकदम चरण दर्शनचे आले, भारी. प्रसन्न वदने प्रसन्न. आणि गाईज, आता मी रेडी झालेली आहे आणि येस, मस्तपैकी साडी वगैरे घातले छान अशी. आणि आता आम्ही चालले तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी आणि ते सगळेजण खूप छान असे रेडी वगैरे झालेत. आपण सगळ्यांना भेटूया, बघूया काय काय चाललंय. चलो. हे बघा, आमचे देव असे खूप छान असे सजलेले आहेत.
जगाचा राजा मल्हारी माझा.
येस, चाललेलं आता तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी, म्हणजे भेटीसाठी.
तुळजापूरचा टाक दाखव ना बाबा, तुळजाभवानी.
आणि या आहे तुळजाभवानी मातेचा टाक आणि हे आहे लक्ष्मी मातेचं. आणि इथे आहेत सगळेजण आमचे. आलं आलं, हा हा, ही आमची सगळी गँग आहे, मंगला पाटील्स. हे बघा, हे बघा, हे सगळे आमच्या मागे. लास्ट टाइम कसं झेंडावंदनला उभं करताना तसं केलं, तर तसंच आता पण उभं केले. ही आमची सगळी गँग, मी सगळ्यांना नीट दाखवतो, थांबा. हे बघा सगळे जण. येलकोट येलकोट, सदानंदाचा कुलस्वामिनी तुळजा भवानी माते की येलकोट,
स्वामिनी तुळजाभवानी माते की, मंगळ्या पाटील परिवाराचा परिवार एकजुटीचा.
जय, विजय असो, विजय असो.
इकडे इकडे जीव.
हे बघा, सगळी कवडी भारीशी चालले ना आमची. मागचं पण दाखवतो, थांबा. हे बघा, सगळी मस्तपैकी चालले. आता आम्ही चालले छत्रपती शिवाजी महाराजांचा जो चौक आहे तिकडे चाललेत आम्ही. आणि आणि फायनली आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात पोहोचलेले आहेत. समोरच आहे, मी तुम्हाला दाखवते. तिकडे आहे चौक.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी
जय शिवाजी,
जय भवानी.
जय शिवाजी. आता आता आम्ही ऑलमोस्ट मंदिराच्या इकडे पोहोचले आहेत. मस्तपैकी चाललेत आमचे सगळेजण. आणि आता आई माऊलीचं दर्शन पण होईल. माहिती नाही मुखदर्शन भेटते का कोणतं, कसं काय. तुम्हाला काय वाटते, मुखदर्शन भेटेल का कसं?
आता खूप गर्दी झाला झालेली आहे संध्याकाळचे मुखदर्शनच मिळेल.
म्हणजे आता कसे आम्ही बघूया काय होते, तुम्हाला सांगतो. चलो, आता नुकतंच मी मंदिराला बघितले, एवढं भारी वाटते ना मंदिर, एवढं सुंदर. म्हणजे नुकतीच दिवाळी गेले ना, म्हणून एवढं सुंदर वाटते मंदिर. वेट, मी तुम्हाला दाखवते. हे बघा काय वाटते मंदिर, एक नंबर, खतरनाक खतरनाक. मला तर जाम आवडले, भारी वाटते.
हे बघा, तिकडे ना तुळजाभवानी मातेचं अं, मुखदर्शन थोडी म्हणजे स्क्रीनवर चालू आहे आणि ते मंदिर वाव, एक नंबर वाटते. मंदिर एकदम सुंदर सुंदर वाटायला लागले, भारी. आणि ते आमच्या आता सर्कल करायला लागले सगळी जण.
कदम आस्ते कदम महाराज गणपती गजस्वापती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 राजा शिव छत्रपती महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराज की गणपती बाप्पा मंगलमूर्ती श्री सत्यनारायण भगवान की राम भक्त हनुमान की जय श्रीराम. बाल गोपाल कृष्ण भगवान की सदानंद महाराज की परम पूज्य गुरुवर्य यशवंत महाराज की कडे पठार महाराज की बावन देव की तुलस्वामिनी तुळजा भवानी माते की एलकोर एलकोर सदानंदाचा.
आज आम्ही चाललेत आई माऊलीच्या दर्शनाला. चला चला चला. जय उदो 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 तुळजाभवानी माते की जय. हे बघा, आमची सगळी गँग मंगला पाटील चाललेत. आता आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला चाललोय. हे बघा, आमची टाक नेले त्यांनी. आता आम्ही चाललेत मध्ये दर्शनासाठी. तर बघूया केवढी गर्दी आहे, केवढं कसं काय समजेल. कोणता तरी बँड वाजते, त्याच्यावर आम्ही नाचण्याचा प्रयत्न करू. आता बघूया. ठीक आहे, लास्ट इयर आमचा होता, आता या इयर नाही आमचा. तर आता आम्ही आई माऊलीच्या दर्शनाला मुखदर्शनच करतो आम्ही, because गर्दी खूप आहे, त्याच्यामुळे आता मुखदर्शनच करायला लागतंय. चला, आमची घरातली सगळी गेले पुढे, आम्ही दोघीच राहिले मागे. चला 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 चला.
मी हिच्यासाठी थांबले.
ती माझ्यासाठी थांबली ती सिरियसली. हो बाई साहेब, कुठे आहेत सगळी? चला चला, आमची सगळी गेली पुढे, आम्ही चारच जण मागे आहोत. मी, योगेशा, गणेशा आणि पुढे हर्षांगी आहे. काय ग, आम्ही चारच जण. वा, चला चला, आता आम्ही दर्शनासाठी चालले. तर फोन तर ठेवते, तर आता आपण भेटूया दर्शन झाल्यावर. चला,
A few inches later.
आमचं आईमाऊलीचं एवढं छान दर्शन झालं ना खरंच. आणि आम्ही जेव्हा गेलेलो ना तेव्हा अभिषेकाला म्हणजे देवीचं सुरू झालेलं, तर खरंच एवढं सुंदर दर्शन झालं. म्हणजे असं आम्ही मुखदर्शन घेतलं, पण वाईब तर आम्हाला एकदम चरण दर्शनचे आले, भारी भारी. आणि आता आम्ही करायला लागलेत प्रदक्षिणा मंदिराला. हे बघा, मंदिराचं कलश दाखवते. इथे मंदिराचं कलश सुंदर असं तुम्ही, आणि असं बोलतात की कलशाचं दर्शन झालं की देवाचं दर्शन झालं, तर तुम्ही कलशाचं दर्शन करून घ्या. आम्ही तोपर्यंत एक प्रदक्षिणा मारतो. येलकोट येलकोट, जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. हे बघा, तुळजाभवानी देवीचा अभिषेक चालू आहे. आता आम्ही तो दगड असतो ना इच्छा मागायचा, तिकडे आले. ते दाखवते थांबा. गेल्या वर्षी पण आम्ही इकडे गेलेलं, पण आता परत करतो. चला.
चालू करा. नेहा आलेली आहे, बघूया नेहाची इच्छा पूर्ण होते का आता. हो, एकदम खूप मोठी मागणी आहे.
पा या वर्षा लगीन होणारच.
नेहा विथ नेहा पाटील ब्लॉग्स हा नंबर वन चॅनल होणार आहे आगरी आपल्या याचा लवकरच.
या वर्षा परत पहिला नंबर.
पहिला नंबर परत. हो भाई, जी पण विश मागितली ना ती पूर्ण होणार आहे, पण आता काय माहिती कधी होणार आहे. लवकर लवकर होऊ दे, लवकर लवकर होऊ दे. निम्या तुझं काय आलं?
आमचं काय नाही, आमचं नशीबच फुटका आहे, बघायची गरजच नाही.
लास्ट टाइम पण निम्याचं स्थिर चालतं आणि यावर्षी
गेल्या वर्षी आमच्या वर्षी दहा रुपये गेलेले, या वर्षी वीस रुपये मांडतो.
मरो याला त्याचं दुःख आहे. परंतु तुझं काय आलं?
माझा एकदम होकार आलेला आहे.
हो, लग्न आहे तुझं.
शुभ शुभाला आलेला आहे, तिला पण होकार आला आहे. आपल्या
हो ईशा, येस.
दाखव ना, यांचं दोघींचं एकच मांडण होणार आहे.
दिव्या, अरे ये ही स्टेबल नाही आहे.
दिव्या स्टेबल आहे.
हा, गेलं कधीपासून आम्ही या स्टेअर्स वर बसले.
हो.
आणि हे लोक बघा.
हे लोक बघा व्हिडिओ कॉल करायला लागले. घरच्यांचं आमचे सगळ्यांचे एकेकाचे व्हिडिओ कॉल येऊन झाले. आणि हे बघा अजून एक व्हिडिओ कॉल. <laughs> आणि काय सीन आहे माहितीये का, आमची अभिषेकाला गेलेत ना देवीच्या, तर ते जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आमची आरती इकडे होणार नाही, म्हणून आम्हाला इकडे थांबायला सांगितले. तर आता जशी आरती होईल तसं मी तुम्हाला दाखवते. आमच्या समोर मस्तपैकी गाणी बोलायला लागलेत. वेट, मी तुम्हाला दाखवते.
वाईट हो रहा है. ये हे बघा, आता आम्ही आरतीसाठी इकडे आलेले आहेत. हे बघा, इथे सगळे आमचे जमले, तुम्हाला दाखवतो ना. हे बघा, हे बघा, आता अभिषेक होऊन आपले टाक आलेले आहेत आणि इथे सगळं पूजेचं सामान आहे आणि इथे देवीचं अभिषेक पण चालू आहे.
सामूहिक आरती होणार.
गणेश दादा,
आणि आता
सामूहिक आरतीमध्ये सर्व परिवार हात लावून
हे कुणाच्या तरी हातामध्ये ताट द्या. आपण आपण काय करूया, आधी सर्वां त्यांची त्यांची ओटी भरून घेतो.
हा पहिला ओटी भरून घ्या.
ओटी भरून नंतर आरती करून घेऊया. या इकडे तुम्ही जोडीने या पुढं ठेवा इथं व्यवस्थित.
तुम्ही ओटी भरून घ्या वहिनी.
ओम सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा आपला मंगळ्या पाटील प्रति परिवाराचा प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सौ शुभांगी रणजित पाटील यांच्या हस्ते देवीला केलेला मान सन्मान, पूर्ण नऊवारी साडी चोळी भोली पूजा, देवीचा केलेला अभिषेक, देवीची केलेली टाक भेट, टाक वस्तू भेट. आई आंबे जगदंबे चरणी सुखात समाधानात शांतीत पोहोचव. आई आंबे जगदंबे पाटील परिवाराला तसंच सोबत सर्व मंगळ्या पाटील परिवाराच्या सदस्याला सुख दे, समाधान दे, शांती दे, मनातली इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ दे, हाती घेतल्या प्रत्येक कामाला यश दे, शेतीबाडी धंद्या पाण्यात बरकत दे, घरातली अडी अडचणी लवकरात लवकर दूर होऊ दे. त्यांना ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी आरतीच्या ताटाला हात लावायचा.
चलो आरती सुरू करते.
इकडून या असं. समोर देवीचं लाईव्ह दर्शन चालू आहे. देवीकडे बघून ओवाळायचं. ओवाळा दुर्गे
तारक संजीवनी, जय देवी जय देवी, प्रसन्न वदने प्रसन्न होसी विघ्नाशा, देशापासून सोडी सोडी गोपाशा, आंबे वाचून कोण पुरविलाशा, हरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा, जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी.
ओम सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्व
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
बोल भवानी माते की.
आई माऊलीचा आई तुळजाभवानी माते की.
पूर्ण मंगळ्या पाटील परिवाराला सुख दे, समाधान दे, शांती दे, मनातली इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ दे. आणि त्यांच्याकडून वर्षानुवर्ष सहकुटुंब सह.
आता आमची छान अशी आरती झालेली आहे. काय तुमचा अनुभव कसा होता? मस्त. अजून? ओके, म्हणजे खूप खूप मस्त वाटते, एकदम ब्लेस्ड फील होते. आई माऊलीचं दर्शन पण जाम भारी झाले आणि खरंच खूप भारी वाटते. काय बोलू काय समजत नाही. आता बघू पुढे काय काय होते, मी तुम्हाला दाखवते. चलो प्रसाद, प्रसाद, आई माऊलीचा प्रसाद. प्रसाद खूप छान आहे. ओ my God, आता आमचं सगळं करून झाले ना. आता आलाय पाऊस. जोरात नाही आहे, हाय म्हणजे पण भिजू एवढा आहे. हे बघा, इथून कुंकू घ्यायला लावले, हल्दीचं कुंकू
ओ दीदी किती बांधू?
पाव किलो.
थोडा भरतात पुरी आणि सौभाग्यवती वेगळ्या राहत झाल्या.
आणि
चला,
हा? नाही,
देवीची निशाणी आहे ही. तट्या नायट्याची हाय.
हे बा आता इथे बांगड्या भरायला लावले. झाल्या भरल्या पण.
हात सुद्धा तुला द्यायचा नाही उभं वाटतंय तसं. तू हात देणार बरोबर.
या बघा,
भर मोठ्या आहे त्या.
तुळजाभवानी मातेचं दर्शन वगैरे झालेलं आहे. आता आम्ही बाहेर आलेत. आता आम्ही चाललो रूमवर. म्हणजे पहिला तर जातो जेवायला, मग काहीतरी जेवतो आणि मग जातो रूमवर. आणि उद्याला आम्हाला निघायचं जेजुरीसाठी. तर येस, तुम्ही अशीच कंटिन्यू राहा. गाईज, आमच्या पोरी बघा दोन कशा थकाटले चालून चालून. तशी मी पण थकले, पण जरा नाही दाखवलंय.
जेजुरीचा डोंगर चढायचा.
हो हो, चढू चला आता.
A few inches later.
So guys, आता आम्ही आले आहे जेवायला. दुपारी जिकडे आले तिथे जेवायला आले, because दुपारी आम्हाला तिकडचं जेवण आवडलेलं म्हणून इथेच आलेत. आता बघूया, आता दुसरं काहीतरी ऑर्डर करतो तर ते आवडते का नाही ते तुम्हाला सांगते. चलो बघा, आता आमचं जेवण आले. चल हर्षंगी, जेवण वाढ.
काय जेवण घ्या. कसं आहे?
खूप छान आहे जेवण. आम्ही दुपारी पण इथेच जेवलो आणि आवडलं म्हणून इथे पुन्हा आलो जेवायला.
ओके, हा, सिरियसली मध्ये चांगलं आहे. बघा, आम्ही हॉटेल कामत शिवम प्युअर व्हेज या हॉटेलमध्ये आम्ही जेवलेत दोन म्हणजे दोन टाईमचं. तर खरंच खूप भारी होतं. हा, म्हणजे तुम्ही जेवू शकतात. आणि आमचं हॉटेल पण इथे जवळच आहे, तर आम्हाला काय बरंच होतं. आणि आता घेतलं आईस्क्रीम म्हणजे कोन. आणि माझ्या बांगड्या बघा गाईज.
हो वहिनी, जेवली का?
हा हा
दादा तू? सगळी आमची सगळी गँग इकडेच जेवायला होती काय?
हा.
सगळ्यांना यांचे जेवण आवडले. चला आता आम्ही चाललो रूमवर. सो गाईज, आम्ही आमच्या रूमवर पोहोचलेले आहेत. म्हणजे दाखव ग, दाखव. हे बघा काय लावले असं. पण आता आम्ही पोहोचलेत आणि आजच्या दिवस दिवस आमचा मस्त गेलाय, तुम्ही तर बघितलंच. तर येस, आजच्या दिवसाचा एंड मी आता इथेच करत आहे. जर हा आता थंडी लागायला लागली, आता आमची काय हालत होते माहिती नाही.
आणि ती खूप थंडी सुद्धा आहे. हा.
आणि सकाळी आम्हाला निघायचं आहे जेजुरीसाठी, म्हणून येस मी आजच्या दिवसाचा एंड इकडेच करत आहे. जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये सांगा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय. माझ्या नेहा आत्याने मला हे तिचं स्टिकर तिनेच कधी टाकलंय हे सुद्धा मला माहित नाही आणि मी आता फोन मध्ये बघते तेव्हा.
थोडंसं माझं प्रमोशन केलं तर हिचं काय बिघडते. <laughs> चला.
बाय.